ताई, परत परत बंद करा. आपण बघू शकतो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे हे सगळे मराठी मराठा बांधव आपल्याला पाहायला मिळते. ताई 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 या ताई आपण बघू शकतो यांनी आता या, या ठिकाणी फुगडी गेलेली आहे, चाकरमानी आहेत, कामावरती जाता जाता थांबल्या. ताई, कामाला जात होतात, थांबलात, फुगडी केलेला आहात, काय सांगाल एकंदरीत?
आम्ही जरांगे पाटलांना सपोर्ट करण्यासाठी नवी मुंबईमधून आलेलो आहे आणि आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे आणि ते मिळालंच पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही सगळे सगळं जरांगे पाटलांच्या सोबतीने आहोत.
नाही, कुठेतरी बदनाम केलं जाते की अस्वच्छता पसरवत आहेत आंदोलन करते, कसं बघताय त्याकडे?
पण तुम्ही तशी फॅसिलिटी पण नाही दिलेली आहे ना.
नाही दिलेले, तशी सुविधा पण नाही दिलेली.
बरोबर. जर तुम्ही पहिल्या दिवसापासून तुम्हाला माहिती होतं, जर तुम्हाला मरा-
जाणून बुजून काही लोकांकडे अपप्रचार पसरवला जातोय.
हो, चुकीचा कुठेतरी होणार, कारण की सगळे स- समाजासाठी नसतात ना, कुठे कंटक पण असतात, बरोबर. मग त्यासाठी थोडंफार तरी होणारच. अशा सर्व म्हणतात ना, सगळे आंबे सारखे नसतात, कुठे ना कुठेतरी एक आंबा खराब असतो, त्याच प्रकारची ही गोष्ट आहे. त्याच्यामुळे आणि जर राहिला अस्वच्छतेचा प्रश्न, तर तुम्हाला माहिती आहे की अ, येणार होते ते इथे, मग ऑब्व्हियसली तुम्हाला ते तुमचं नियोजन केलं पाहिजे होतं. लास्ट टाइम तुम्ही कसं आम्हाला वाशीच्या वेशीवर थांबवलेलं, तसं ह्यावेळेस पण तुम्हाला माहिती होतं येणार आहेत, तर मग त्या हिशोबाने तुम्ही तयारी पण सुद्धा केली पाहिजे होती. तुम्ही जाणून बुजून असं टाळू नाही शकत आम्हाला मराठ्यांना, हेच माझं म्हणणं.
काही सगळे बांधव आलेले आहेत, महिलाही चाकरमानी होत आहेत आणि थांबलेले आहेत, फुगडीचा ताल धरलेला आहे. काय सांगाल एकंदरीत कशा प्रकारे सगळे बांधव एकत्र आलेले आहेत, जागा पुरी पडते आहे, सगळे एक, एक एकीकडे आंदोलन सुरू आहे तर दुसरीकडे आपण बघू शकतो की थोडा विरंगुळा करत आहेत सगळे.
खरं तर प्रशासनाला हे माहित होतं किती किती तारखेला जरांगे पाटील येणार आहेत. नवी मुंबईमध्ये येणार तर सगळं नियोजन मराठी बांधवांनी केलं होतं. आम्ही नव्या मुंबईचे, हे इकडची ही जुनी मुंबई आहे, पण सरकारने हे जे पाली हॉटेल, हे जे टॉयलेट वगैरे बंद केलेत आणि स्टॉल, आम्ही तुमच्या बापाला विचारत नाही, आम्ही मराठा टेम्पोच्या टेम्पो ट्रकच्या ट्रक धान्य देत आहोत आणि अन्नदान इथं नव्या मुंबईत, जुनी ह्या मुंबईत आझाद मैदानावर करत आहोत. सरकारने आम्हाला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला, पण आमचा मराठी बांधव एकही डगमगला नाही आणि तेवढ्याच ताकदीनं तो तिथे आहे. गावाकडील मराठा सुद्धा आता दो एक दिवसातच येणार आहे. अख्ख्या असंख्य हा मोठा समुदाय गावाकडून निघालेला आहे आणि भाकरी खरं ट्रकच्या ट्रक येत आहेत. कारण का एवढं सरकारने माणसातला देव बघितला नाही. तुम्ही ती मूर्ती जी बनवली, जर माणसातला तुम्हाला जर देव दिसत नाही, देव काय बोलतो, पहिला तुम्ही माणसातला देव ओळखा, मग ती भक्ती करा, मग ती तुम्हाला लागल. पण देवेंद्र फडणवीस, तुम्ही इथले हॉटेल बंद केले, वीस रुपयाची पाण्याची बॉटल तुम्ही सत्तर ऐंशी रुपयाला करता. आमच्या मराठ्यांचा छळ आमच्या मुंबईत, आमच्या महाराष्ट्रात राहून माझ्या मराठी माणसाला तुम्ही त्रास दिलाय, आम्ही ते कदापि सहन करणार नाही. मी काल तीनशे भाकरी एफ एम सी ला पाठवलेले आहेत, तीनशे. दोन तीन दिवस मी का नाही आले याचं कारण आमच्या सगळ्या महिला जिजाऊंच्या लेकी जेवण मराठी बांधवांना पोहोचवण्यासाठी बिझी आहेत आणि आज मी वेळात वेळ काढून ह्या माझ्या बांधवांना भेटायला आले, जरांगे पाटलांना भेटायला आले. तुम्ही आम्हाला छळू नका. शिवराय होते त्यावेळेस काही समाजकंटक होते, त्यांनी शिवरायांना छळलं. माझ्या छत्रपती संभाजी राजाला किती हाल हाल करून सोडले. आपण तो इतिहास आठवा, छावा बघितला ना आपण, किती इतिहास आठवा, तो ढसढसा रडायला येते. आणि आता छत्रपती संभा फडणवीस हा आमच्या मराठ्यांना त्रास देतो, हे आम्ही कदापि सहन करणार नाही. तरी पण जरांगे पाटलांनी सांगितलं सगळं मावळ्यांना संयम बाळगा, व्यवस्थित राहा, कोणा महिला भगिनींना आपली आली तर त्रास देऊ नका. आणि आता अफवा पसरवतात मीडियाद्वारे, या माणसाने असं केलं, तो मीडियाच्या समोर गेला. अरे मराठी गावची माणसं आहेत, एखादा सेल्फी जर चांगल्या आमच्या सोबत आता नाचले काय त्यांनी तुम्हाला हात तरी लावला का? मी मीडियावाल्यांना सांगते, कोणी बाहेर दिली ती एबीपी माझाला जणू ती हाय पत्रकार कोण. आता दादा तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही बघितलं हे बांधव माझ्यासोबत आहे, आम्ही दोघी तिघीच महिला आहेत, काय केलं? काही केलं नाही बांधवांनी. गावाकडून आलं, प्रेमाने बोला आपण, दादा जेवला का, तुम्ही पाणी नका देऊ, भाकरी नका, एक स्माईल, छोटी स्माईल द्या फक्त त्यांना. मी ट्रेन मधून उतरले तर लगेच मराठ्याच्या घोषणा दिले, सगळे माझे बांधव तयार झाले. छत्रपती फक्त शिवराय म्हणा, बाकी काही म्हणू नका, काही त्यांना देऊ नका. पण या चुकीच्या बातम्या माझ्या मराठी बांधवांविषयी बोलायच्या नाही. एक्झिबिशन सेंटरला मी रात्रीच्या अकरा साडे अकराला आम्ही तीन महिला गेलो, देखरेखीसाठी माझे सगळे मराठा बांधव या खेडा एफजीसीएन सेंटरमध्ये फक्त आम्ही तीन महिला, माझा एकही मराठा बांधव चुकीच्या नजरेने बघितलं नाही, चुकीचा बोलला नाही. हा मला माहिती आहे, मला अनुभव आहे. एपीएमसी मार्केटला मी रात्रीच्या तीन तीन वाजेपर्यंत तिथं फिरलेली आहे. माणसांमध्ये माणसांमध्ये ह्या जेवलेली माझ्या मराठा बांधवांनी मला पुरी भाजी खाऊ घातली, पण एकही माझा मराठा बांधव चुकीचा नाही. तुम्ही कितीही सरकार चुकीचं ठरवत असेल, मीडियाला पैसे देत असेल आणि ही बातमी पसरवा, ही बातमी लावा, हे मला माहिती आहे, पण माझा मराठी बांधव तसा नाहीये, ही मी लिहून देते कागदावर आज रीतीला.
फेसबुकला लाईव्ह झालं
Thane Live नाव येत नाही ना टाकल्यावर.
येत येत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल स्टेशनवरची आजची दृश्य आपण पाहत आहोत. दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि आपण बघू शकतो इकडे जरांगे पाटलांचं आमरण उपोषण सुरू आहे. आजचा चौथा दिवस आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशनवरची सगळी दृश्य आपण बघतोय. महिलांशीही संवाद साधलेला आहे, महिलांनीही इथे ठेका धरलेला आपण पाहिलं. संपूर्ण ट्रेनमध्ये आपण जर बघितलं तर आंदोलनकर्ते पाहायला मिळत आहेत. मुंबईत ते ठिकठिकाणी जात आहेत. वाशीपासून ते अगदी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस पर्यंत सगळीकडे आपण पाहिलं. फेसबुकला फेसबुकला युट्यूबला Thane Live, Thane Live हे बघ, हे बघ, हेच सर्च कर. ठाणे, फक्त ठाणे टाक, Thane L I net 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 नाही काय हे बघ, हेच आहे लक्षात ठेव, मराठीत बोल. आपण अजून पुढे जाऊयात आणि संपूर्ण स्थानकावर काय परिस्थिती आहे याचा आढावा आपण घेत आहोत. अनेक लोकांकडून आंदोलनासाठी आलेल्या मराठा बांधवांना जेवणाचं वाटपही करण्यात येत आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी झुणका भाकर असेल, चटणी भाकर असेल वाटण्यात. कुठून आले तुम्ही? कुठून आले? हा, सगळं घेऊन जेवण जेवण घेऊन आले का? नक्कीच आपण बघू शकतो जालन्याहून आलेले आहेत आणि सर्व बांधवांना यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण बघू शकतो जेवणाचं वाटप केलं जातंय. बॉक्सच्या बॉक्स भरून हे सगळे बांधव जे आहेत ते आपल्या खेड्यापाड्याहून आलेले आहेत आणि भाकऱ्या आपण बघू शकतो.
सगळ्यांना आपण बघू शकतो चटणी भाकर असेल या ठिकाणी हे बांधव वाटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशनवरची ही सगळी दृश्य संपूर्ण स्थानक परिसरामध्ये आपण बघू शकतो. सर्वत्र भगवं वादळ पाहायला मिळतंय. दादा, तुम्ही कुठून आले? बीडवरून. येताना सगळं जेवण घेऊन आले का? येताना सगळं जेवण घेऊन आले? सगळ्यांसाठी घेऊन आले. आपण बघू शकतो हे सगळे बांधव जे आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येत आहेत, आपण बघू शकतो सर्वांसाठी ते जेवण घेऊन येताना आम्हाला पाहायला मिळतात. भाकरी असेल, चटणी असेल, आपण बघू शकतो लोणचं असेल घेऊन आलेले आहेत. आणि जे बांधव छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकावरती थांबलेले आहेत त्यांना आपण बघू शकतो ही जेवणाची सोय करण्यात आलेली आहे. अनेक बांधव जे आता गावावरून येत आहेत त्यांनी जर पाहिलं तर जे बांधव येथे आहेत त्यांच्यासाठी ते जेवण घेऊन येताना आपल्याला पाहायला मिळतंय.